अंतरिक्षशास्त्रातलं अग्निबाणासाठीचं इंधन तयार करण्याचं ते काही कळत, पण मान्सूनचा पाऊस अमुक अमुक पद्धतीने पडणार आहे आणि खरंच पडतोय, म्हणजे मोठे शास्त्रज्ञ असले पाहिजे असं लोकांना वाटतं. दिल्लीतलं त्यांचं काम संपवून म्हणजे साठाव्या वर्षी निवृत्त होतात, चांगलं काम करत होते म्हणून त्यांना दोन वर्ष आणखी मुदतवाढ दिली. पण मग निवृत्त होऊन ते पुण्यामध्ये आले आणि पुणे विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून त्यांची निवड झाली. त्यांची आणि ज्ञानप्रबोधिनीची आधीपासूनची ओळख होती, संबंध होता, त्यामुळे मी पुणे विद्यापीठात त्यांना भेटायला गेलो. वेगळ्या कारणानिमित्त त्या वर्षभरामध्ये बऱ्याच भेटी झाल्या आणि मग एका भेटीमध्ये मी त्यांना विचारलं की तुम्ही केमिकल इंजिनियर, सगळं संशोधन तुम्ही केलं, नंतर तुम्ही दिल्लीला गेलात आणि मान्सूनचा अंदाज व्यक्त केला, त्याचा तर केमिकल इंजिनिअरशी काही संबंध नाही, आणि आता तिथून इथे तुम्ही पुणे विद्यापीठात आला आणि हे सगळं विद्यापीठाचं राजकारण तुम्ही सांभाळताय आणि व्यवस्थापन करताय, हे करताना अडचणी येत नाहीत. त्यांनी फार छान एका वाक्याचं उत्तर दिलं, Every problem is a learning situation. कुठली अडचण, कुठलाही प्रश्न आला तर आपल्याला तो प्रश्न पडला याचा अर्थ आपल्याला त्यातलं काही कळत आणि ती शिकायची संधी आहे. त्यामुळे आता हा प्रश्न पडला, आता मी काय करू असं रडत न बसता आपल्याला न समजणारी, न येणारी एखादी गोष्ट आपल्याला शिकायची संधी इथे मिळालेली आहे असं म्हणून मी त्या प्रश्नाकडे बघतो. त्याला मी प्रश्न म्हणतच नाही, ही शिकायची संधी असं पाहतो त्याच्याकडे, आणि मग त्याच्यातून मला काहीतरी शिकायला मिळतं. माझा आता आपलं शिक्षण पुरे हा निश्चय आणखीन डळमळीत झाला. आणि मग आपले नगरचेच डॉक्टर प्र ल गावडे ते या व्याख्यानमालेमध्ये व्याख्यान देऊन गेले असं मला कळलं. तेही ज्ञानप्रबोधिनीशी संबंधित आहेत. त्यांचा ऐंशीवा वाढदिवस झाल्यानंतर, आता मला वाटतं शहाऐंशी सत्याऐंशी वय असेल त्यांचं, त्यांचा ऐंशीवा वाढदिवस झाल्यानंतर मी त्यांना विचारलं की आता या वयामध्ये वाढदिवसाचे काही संकल्प करतात का हो? ते म्हणाले की तुमच्या मदतीने मला एक संकल्प पूर्ण करायचा आहे, त्यामुळे तुम्ही जर का मला मदत करणार असाल तर मला आता कॉम्प्युटर वापरायला शिकायचं आहे. म्हणजे ज्या ज्या माणसांकडे मी ते कोणीतरी अतिशय मोठे आहेत, आदरणीय आहेत असं म्हणून पाहत होतो, ते सगळेजण साठीमध्ये, सत्तरीमध्ये, ऐंशीव्या वर्षी सुद्धा मला नवीन काहीतरी शिकायचं आहे असं म्हणतात आणि तेवढ्याच उत्साहाने काम करत असतात. हे पाहिल्यावर मग माझा निश्चय पूर्णपणे कोसळून पडला आणि आपण सुद्धा आजीवन विद्यार्थीपण जपलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे असं माझ्या मनाने घेतलं. हे तर मी प्रत्यक्ष सगळे अनुभवलेले प्रसंग. नंतर एक गोष्ट वाचायला मिळाली. एक जहाज, प्रवाशांना घेऊन जाणारं जहाज जपानच्या किनाऱ्यावरून चीनकडे चाललेलं होतं. आणि त्या जहाजावरचे अनेक प्रवासी हे वेगळ्या पद्धतीने आपला वेळ घालवत होते. मोठ्या जहाजांवरती मुद्दाम असे करमणुकीसाठी बॅडमिंटन खेळा, टेनिस खेळा, टेबल टेनिस खेळा, बुद्धिबळ खेळा, पत्ते खेळा, पोहा अशी वेगळ्या प्रकारची खेळाची सोय केलेली असते. कारण काहीतरी वेळ घालवायला साधन पाहिजे. तीन तीन चार चार दिवस प्रवास करायचा असतो, आजूबाजूला सगळा समुद्र, जहाज सोडून जाता येत नाही, म्हणून तिथे अशी करमणुकीची व्यवस्था केलेली असते. तर अनेक देशांचे प्रवासी त्याच्यामध्ये होते, निम्मे जवळजवळ जपानी लोक होते. पण त्या जहाजाच्या एका कोपऱ्यावरती एक खुर्ची टाकून एक अतिशय वृद्ध गृहस्थ मध्येच पुस्तक वाचायचे, मध्येच काहीतरी लिहित बसायचे आणि सकाळपासून सुरू असायचं. सकाळी तिथे येऊन बसले, नाश्ता झाल्यावर की जेवायला उठायचं, जेवण झालं की पुन्हा तिथे येऊन बसायचं, फक्त खुर्चीची दिशा बदलायची, सावलीमध्ये बसायचं, ऊन येणार नाही अशा, पुन्हा ते काम चालू. असं एक दिवस झाला, दोन दिवस झाले आणि आजूबाजूचे सगळे लोक कुतूहलाने पाहतात की हे आजोबा काय करतायत. शेवटी एकाने धीर करून त्यांना जाऊन विचारलं की तुम्ही हे काय करताय? तो म्हणे चीनला निघालोय, माझा नातू तिथे आहे, काम करतो, त्यांनी मला सुट्टीसाठी बोलवले, तुम्हाला चीनचा काही भाग दाखवतो असं म्हटलंय, म्हणून चीनी भाषा शिकायला. पण तुम्हाला काय गरज आहे, तुमचा नातू सगळी व्यवस्था करेल की, तुम्हाला काही चौकशा करायच्या तसं नाही, सगळी व्यवस्था नातू करेल तुमची. हो, नातू करेल सगळी व्यवस्था, पण चीनला जायला निघालो आपल्याला चीनी भाषेतलं काहीच कळत नाही, हे काही बरोबर नाही. मला न येणारी भाषा इथे जगामध्ये एक आहे म्हणून ती शिकतोय. तर असंही नव्वदाव्या वर्षी, त्या आजोबांचं वय नव्वद होतं त्या गोष्टीमध्ये, असं सांगितलं होतं की नव्वदाव्या वर्षी वाटू शकतं की मला एखादी गोष्ट येत नाही अशी जगामध्ये आहे, हा अपमान आहे माझा, हे मला सहन होत नाही आणि ते मी शिकलंच पाहिजे.
असे वेगवेगळ्या वयाचे लोक वेगवेगळे विषय वेगवेगळ्या कारणासाठी शिकत असतात आणि त्याच्यातून आयुष्यभर आपलं हे विद्यार्थीपण जपत असतात. असं का वाटत असेल? आणि असे जे लोक असतात ते कायम नेहमी उत्साही दिसतात आणि ज्यांना वाटतं की ज्या अवस्थेला मीही गेलेलो होतो की आता आपलं शिक्षण संपलं, ते मात्र एका चाकोरीतलं आयुष्य जगतायत, एकाच प्रकारचं आयुष्य जगतायत, आलेला दिवस पुढे ढकलतायत, नवीन काय करायचं आणखी त्यांना कळत नाही, असं थोडंसं नीरस कंटाळवाणं आयुष्य जगतायत असं दिसतं. आत्ताच इथे येताना आम्ही बोलत होतो की जिवंतपणाचं लक्षण काय हो? विद्यार्थी तर शिकत असतात आता. जिवंतपणाचं लक्षण म्हणजे आपल्या शरीरामध्ये हजारो लाखो पेशी सतत नवीन तयार होत असतात आणि जुन्या पेशी मरत असतात आणि गळून पडतात. नुसता आपला असा हातावरनं आपण दुसरा हात फिरवला तरी हजारो पेशी आपल्या शरीरापासून वेगळ्या होऊन जमिनीवर खाली पडतात. अतिशय हवाबंद डस्ट प्रूफ अशी खोली असली तरी त्याच्यात शंभर माणसं बसून थोड्या वेळाने बाहेर गेली आणि झाडायला लागलो की धूळ निघते, ती धूळ म्हणजे या सगळ्या गळून पडलेल्या पेशी असतात. तर जिवंतपणाचं लक्षण म्हणजे काय, तर जिथे नवीन काहीतरी निर्मिती होत असते, नवीन पेशी तयार होत असतात आणि जुन्या पेशी मरत असतात, ते जिवंतपणाचं लक्षण. आता आम्ही त्या सभागृहामध्ये येत असतानाच बोलत होतो की जसं आपण फिजिक्समध्ये शिकतो की action and reaction are equal and opposite, तर म्हटलं तसं learning and de learning are equal असं असेल का हो? की जेवढं आपण शिकतोय तेवढंच विसरलंही पाहिजे, असं असतं. म्हणजे काय विसरायचं हे ठरवावं लागतं. त्यांनी माझी कशी खोडी काढली, त्यांनी माझा कसा अपमान केला, तेव्हा मला कसं दुःख झालं, ह्या गोष्टी काही वेळा विसरणं चांगलं असतं, तर नवीन शिकायला जागा होते. आणि या गोष्टी जर का विसरलोच नाही आपण तर नवीन शिकण्यामध्ये आपलं लक्षच लागणार नाही. त्यामुळे लर्निंग झालं पाहिजे आणि डी लर्निंगही झालं पाहिजे. मग every problem is a learning situation, तसं मग उलट समीकरण करता येईल का?
की every solved problem is a de-learning situation. की आता त्या प्रश्न झाला सोडवून, आता काय करायचं त्याचं विसरून जाऊया. आता तोच पराक्रम मी केला असं किती दिवस तुम्ही उराशी बाळगून बसणार? नवीन पराक्रम काहीतरी करणार की नाही? नवीन पराक्रम जर का करायचे असतील तर आधीचा पराक्रम हा पराक्रम नव्हताच असंही म्हणायला आपल्याला शिकावं लागेल. म्हणजे आज काय सचिन तेंडुलकरची मनस्थिती असेल हो? नव्याण्णव शतकं केली हा माझा पराक्रम असं तो म्हणेल का शंभरावं करू शकलो तर पराक्रम असं तो म्हणेल? अर्थात शंभरावं करू शकलो तर पराक्रम म्हणजे नव्याण्णव मी केली याच्यात काहीतरी मोठेपण केलं, विशेष केलं, हे विसरलं आणि मला पुन्हा नव्याने प्रयत्न करून आणखीन एक शतक केलं पाहिजे असं जेव्हा म्हणेल तेव्हाच ते होऊ शकेल. त्यामुळे आपण पूर्वी जे केलेलं आहे ते आपल्या सवयीचं झालेलं आहे, त्याच्यात आता काही विशेष राहिलेलं नाही. मला त्याच्या पुढे गेलं पाहिजे तर मला काहीतरी करता येईल. शाळेत असताना वेगळ्या शिबिरांमध्ये गेलो होतो. त्या एका शिबिरामध्ये आम्हाला पाठांतरासाठी एक पत्र दिलेलं होतं, जुन्या मराठीतलं पत्र, ओव्यांच्या रूपात लिहिलं, गद्यामध्ये लिहिलं नाही, पद्यामध्ये लिहिलं. कोणी लिहिलं होतं? समर्थ रामदासांनी लिहिलं होतं. कोणाला लिहिलं होतं? संभाजी महाराजांना लिहिलं होतं. आणि त्या पत्रात काय लिहिलं होतं? अरे शिवाजी महाराजांचा पराक्रम वर्णन केलेला होता आणि म्हटलं होतं याहून करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष. शिवाजी महाराज आता इतिहास होऊन गेला हो, खूप काम केलं असेल त्यांनी, मोठं काम केलं असेल. तुम्ही त्यांच्या खांद्यावर उभे आहात तर तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्ती पुढचं बघू, लांबचं बघू शकला पाहिजे आणि त्यांच्यापेक्षा मोठं काम करू शकलं पाहिजे, तर तुम्हाला माणूस म्हणायचं. त्यामुळे मी इतरांचे विक्रम मोडीन आणि स्वतःचे विक्रम मोडीन असं म्हणायचं असेल तर आपल्याला सतत नवीन शिकायची तयारी ठेवावी लागते. वेगळ्या प्रकारच्या क्रीडा स्पर्धा होत असतात. ते उंच उडीच्या बाबतीत असं सांगतात की आता उंच उडी मारणारे खेळाडू स्वतःच्या उंचीपेक्षा सुद्धा जास्ती उंच उडी मारतात. म्हणजे ती काठी जी ठेवलेली असते ती त्यांच्या उंचीच्या वर असते आणि त्याच्यावरून पलीकडे जातात. एक काळ असा आलेला होता की तो विक्रम आता स्थिर झाला असं वाटत होतं.
कितीही प्रयत्न केला, कितीही लांबून पळत आलो तरी आता ह्याच्या पलीकडे काही उंची जाणार नाही असं वाटतं. मग काय करायचं? ह्याच्यापेक्षा जास्ती उंची, जास्ती उंच उडी कशी जाईल हा प्रश्न आहे. म्हणजे ही लर्निंग सिच्युएशन आहे. मग आजपर्यंत जशी आपण उडी मारत होतो तशी मारून चालणार नाही, वेगळ्या पद्धतीने उडी मारली पाहिजे. आणि मग कोण्यातरी एका खेळाडूंनी एक उंच उडी मारायचं वेगळं तंत्र शोधून काढलं आणि सहज गेला की वरती तो. आणि तो नाही, त्याच्यानंतर शेकडो खेळाडू आता त्या आता ह्याच्या पलीकडे उंच उडी जाणं शक्य नाही असं वाटत होतं, त्याच्यापेक्षा शेकडो खेळाडू त्याच्यावरती उंच उडी मारायला लागली, कारण त्यांनी उडी मारायचं वेगळं तंत्र निवडलं, सरावाने शोधून काढलं आणि उंच उडी गेली त्यांची. म्हणजे जेव्हा आपण आपले विक्रम मोडतो किंवा इतर कोणी केलेले विक्रम मोडतो तेव्हा आपण नवीन शिकत असतो. तो विक्रम मोडणं ही त्या शिकण्याची पावती असते. ते शिकणं महत्वाचं, ते आपल्याजवळ कायम राहतं, पावती जाते. मी अनेक घरं अशी पाहिलेली आहेत की हा पेला मला कशाचा मिळाला तर आठवत नाही, इतके पेले घरामध्ये असतात. म्हणजे इतके पेले मिळवू शकतो हे चांगलं, पण तो पेला ही पावती असते यशाची. पण तो यश जे असतं ते तुम्ही काय शिकलात तो विक्रम करताना त्याच्यामध्ये असतं. आणि प्रत्येक बाबतीत असं होत असतं. माझा परिचय करून देताना ज्या सगळ्या पदव्या सांगितल्या आणि त्याचा हिशोब मी सांगितला की मी पंधरा वर्ष शिकत होतो, पण त्या सगळ्या पदव्यांना किती वर्ष लागतात याचा हिशोब केला तर ती चौदाच वर्ष भरतात. मग एक वर्ष कुठे गेलं? एक वर्ष मी चक्क नापास झालो आणि पुढच्या वर्षीची परीक्षा दिली, त्याच्यामध्ये मी आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या परीक्षेमध्ये पहिल्या एक टक्का विद्यार्थ्यांमध्ये होतो. दोन्ही एकाच विद्यार्थ्याच्या बाबतीत कसं काय घडू शकतं मग? तर एक रहस्य आहे आणि ते बऱ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना.